हरी <Supansi> हरा तू शिव शंकरा पावशील का नाही हरी हरा तू शिव शंकरा पावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही हरी हरा तू शिव शंकरा पावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही पुत्र तुझा गजानना सर्व आधी त्याचा मान तेहतीस कोटी देवांमध्ये दे। दिले तुला पहिले स्थान मंगलमूर्ती रूप तुझे तू तु धावशील की नाही मंगलमूर्ती रूप तुझे तू धावशील की नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही संकटाचे सं तू धावशील का नाही हरिहरा तू शिव शंकरा पावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही भक्त तुझा बघण्याशी मनी झुरतो त्रिशूल डमरू हाता मध्ये शंख जनकार करीतो नंद्यावरचे रूपमला तू दावशील का नाही नंद्यावरचे रूपमला तू दावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही हरी हरा तू शंकरा पावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही जटा मध्ये गंगा काके मध्ये झोडी चंद्र शोभे मात्यावरती लाखो हजारो भक्ताशी तूने दिले वर विशंबराला दर्शन देशील की नाही विशंबराला दर्शन देशील की नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही हरिहरा तू तू शिवशंकरा पावशील का नाही हरिहरा तू शिव शंकरा पावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही संकटाचे वेळी तू धावशील का नाही